नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत जे की परीक्षेला हमखास येतात, परंतु तेवढ्याच तीव्रतेने आपल्याला धोका देतात. म्हणजे पहा, नफा तोटा या घटकावरील हमखास येणारे प्रश्न आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता नफा तोटा ह्या जर घटकाचा विचार केला तर साधारणतः चौदा ते सतरा सूत्र ह्या घटकावर. किती सूत्र आहेत? साधारणतः चौदा ते सतरा सूत्र आहेत. तर आपण या घटकावर एक पण सूत्र घेणार नाहीत, फक्त त्रिराशिक पद्धतीने उदाहरण सोडवणार आहोत. तर ते कसे सोडवायचे यासाठी तुम्हाला एक दोन तीन चार गोष्टी सांगतो, तेवढ्या मात्र लक्षात ठेवा. त्या म्हणजे बघा कोणत्या, जर समजा दहा टक्के नफा, किती दहा टक्के नफा, नफ्या तोटा या घटकामध्ये बघा आपल्याला नफा ही गोष्ट महत्वाची पाहिजे, माहिती पाहिजे. त्याच्यानंतर तोटा ही गोष्ट माहिती पाहिजे, तोटा कशाला म्हणतात. त्याचबरोबर बघा खरेदी किंमत खकी आणि दुसरी काय आहे विक्री किंमत. जर ह्या तुम्हाला चार गोष्टी जर माहित असतील तर तुम्हाला शंभर टक्के हा घटक अतिशय सोपा जाईल. तर बघा नफा ज्यावेळेस आपण किंवा आपण काय म्हणू आधी खरेदी किंमत म्हणू, काय म्हणू खरेदी किंमत. खरेदी किंमत कशाला म्हणतो आपण? जी वस्तू जेवढ्या रुपयाला घेतो, एखादी वस्तू जेवढ्या रुपयाला घेतो त्याला काय म्हणतो आपण खरेदी किंमत. जर बघा ती वस्तू ज्या वेळेस एखाद्या ठराविक किमतीला विकतो त्याला काय म्हणतो आपण विक्री किंमत. खरेदी किंमत आणि विक्री किंमत ह्या दोन गोष्टी महत्वाच्या झाल्या. तर मग नफा कधी होतो? खरेदी किमतीपेक्षा एखादी वस्तू जर जास्त रुपयाने विकली तेव्हा काय होतो? नफा होतो. आणि तोटा कधी होतो? खरेदी किमतीपेक्षा एखादी वस्तू कमी किमतीने विकली तर तोटा होतो. तर हे गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या. समजा एखाद्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? शंभर रुपये आहे. एखाद्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? शंभर रुपये आहे. पण बघा जर ती वस्तू आपण नव्वद रुपयाला विकली, नव्वद रुपयाला, तर ह्या वस्तूमध्ये काय होईल? तोटा होईल. काय होईल? तोटा होईल. पण जर तीच वस्तू आपण शंभर रुपयाऐवजी एकशे दहा रुपयाला विकली तर काय होणार आहे? नफा होणार आहे. तर बघा ह्या घटकामध्ये शेकडा नफा आणि शेकडा तोटा हे फार महत्वाचं असतं, कारण असेच प्रश्न जे प्रश्न आज आपण अभ्यासणार आहोत हे मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत परंतु कारण एक प्रश्न जर आपला बरोबर आला तर आपण हजारो विद्यार्थ्यांना आपल्या मागे टाकतो. त्याच्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. सोपी पद्धत सांगणार आहे आणि अगदी शॉर्टकट पद्धत. बघा दहा टक्के जर नफा असेल, आपल्याला माहित नाही, तर ती वस्तू किती रुपयाला विकावं लागते? एकशे दहा रुपये.
समजा वीस टक्के नफा झाला तर ती वस्तू आपल्याला किती रुपयाला विकावं लागणार आहे? एकशे वीस रुपयाला. शेकडा नफा आहे म्हणजे शंभरची वस्तू शंभरची वस्तू एकशे दहा रुपयाला विकायची, शंभरची वस्तू एकशे वीस रुपयाला विकायची, पण कधी? जेव्हा वीस टक्के नफा होतो तेव्हा. पण जर आपल्याला पंधरा टक्के तोटा झाला, पंधरा टक्के तोटा झाला तर शंभरची वस्तू आपल्याला किती रुपयाला विकावी लागणार आहे? पंच्याऐंशी रुपयाला विकावी लागणार. कळलं का? शेकडा नफा शेकडा तोटा, ह्या जर दोन गोष्टी समजल्या तर तुम्हाला या घटकावर कुठेही सूत्र वापरायची गरज नाही. तर चला तर वेळ न लावता आपण प्रश्न पाहूया जे की परीक्षेला हमखास येतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने सोडवूया. बघा, पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये, एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर शेकडा वीस टक्के सूट देतो, तरीही त्याला बारा टक्के काय होतो? नफा होतो. कपाटाची छापील किंमत अठ्ठावीसशे रुपये असल्यास त्या कपाटाची खरेदी किंमत किती? आता आपल्याला काय शोधायचं आहे? खरेदी किंमत. लक्षात असू द्या, आपल्याला काय शोधायचं आहे? खरेदी किंमत शोधायची आहे. आता एक लक्षात असू द्या, तुम्हाला माहिती विद्यार्थी मित्रांनो, छापील किंमत म्हणजे काय असते? छापील किंमत हिला काय विक्री किंमत म्हणतो आपण. काय म्हणतो? छापील किंमत म्हणजे काय असते? विक्री किंमत असते. तर इथं मांडून घ्या बघा, इथं खरेदी किंमत म्हणू आपण, बाजूला काय म्हणू आपण? विक्री किंमत म्हणू. काय म्हणू बाजूला? विक्री किंमत. ह्या दोन गोष्टी मांडून घ्या, खरेदी किंमत आणि विक्री किंमत, बरोबर. आता खरेदी किंमत आणि विक्री किंमत मांडताना एक गोष्ट लक्षात असू द्या, वीस टक्के काय करतोय तो? सूट देतोय. जर शंभरची वस्तू असेल, छापील किंमत जर शंभर रुपये असेल, वीस टक्के सूट देतो म्हणजे वस्तू किती रुपयाला विकतो? ऐंशी रुपयाला विकतो. शंभरची वस्तू किती रुपयाला विकतो? ऐंशी टक्के ऐंशी रुपयाला विकतो. कारण वीस टक्के काय देतो? शंभराला वीस रुपये सूट देतो, म्हणून शंभरची वस्तू जर शंभर रुपये छापील किंमत असेल तर वीस टक्के काय देतो? सूट देतो, म्हणजे वस्तू किती रुपयाला विकतो? ऐंशी रुपयाला विकतो. म्हणजे बघा, सुरुवातीला काय केलं आपण? वस्तू त्या वस्तूवर वीस टक्के सूट दिली म्हणजे तिची किंमत किती झाली? ऐंशी रुपये झाली. पण वीस टक्के सूट देतो तरी त्याला बारा टक्के नफा होतो. जर बारा टक्के नफा होत असेल बघा बारा टक्के, तर शंभरची वस्तू एकशे बारा रुपयाला विकावी लागणार. शंभरची वस्तू एकशे बारा रुपयाला विकावी लागणार आहे. म्हणजे बघा विक्री किंमत किती होईल? एकशे बारा रुपये.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विक्री किंमत किती दिली? विक्री किंमत म्हणजे काय असते? छापील किंमत असते. जर छापील किंमत अठ्ठावीसशे रुपये असल्यास, छापील किंमत अठ्ठावीसशे रुपये असल्यास खरेदी किंमत किती असणार आहे? एक्स रुपये. एवढी मांडणी कळाली, कुठलंही सूत्र वापरायची गरज नाही, कारण बऱ्याच वेळेस ह्या घटकावर जे सतरा सूत्र आहेत या सतरा सूत्रामुळे नेमकं कोणतं सूत्र कधी वापरावं हे बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याला कळत नाही, गोंधळ होतो आणि ऐन वेळेस गणिताचा या घटकावरचा आपला हातचा मार्क जातो. आणि हा घटक असा आहे, प्रत्येक परीक्षेला केंद्र शासनापासून राज्य शासनापर्यंत, शिपायापासून क्लास टू पर्यंत जिथं गणित आहे त्या ठिकाणी या घटकावरचा प्रश्न येतो म्हणजे येतो. तर बघा आता काय करायचं, आता काय करायचं तर जर प्रश्न आपल्याला असा विचारला तर ह्याच्यावर तिरकस गुणाकार करा. मांडणी केली आपण, ह्याच्यावर काय करा, तिरकस गुणाकार करा. आता तिरकस गुणाकार करताना मांडायचं कसं, ऐंशी गुणाकारामध्ये अठ्ठावीसशे छेदामध्ये एकशे बारा, छेदामध्ये किती एकशे बारा येतील. म्हणजेच काय निघेल, आपली खरेदी किंमत निघेल. काय निघणार आहे, खरेदी किंमत. ह्याला भाग द्या आता, चार दोन आठ, चार शून्य शून्य. जर ऐंशी ला चार न भागलं तर छेदाला पण किती न भागावं लागणार आहे, चार न भाग द्यावा लागणार आहे. चार दोन आठ, उरले तीन, झाले बत्तीस, चार आठे बत्तीस. आता बघा काय होईल, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, पुढचे दोन शून्य जशाच तसे जशाच तसे. आता वीस गुणाकारामध्ये शंभर राहिलं, मग काय करा, दोन एक दोन म्हणजे बे एक बे, इथला एक शून्य इथले दोन शून्य असे तीन शून्य देऊन टाका. म्हणजे या उदाहरणाची किंवा त्या कपाटाची खरेदी किंमत किती असेल बरोबर, दोन हजार रुपये. तर मग शोधा पर्याय कुठे आहे दोन हजार, ते आपलं काय असणार आहे, उत्तर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, त्या कपाटाची खरेदी किंमत किती आहे, दोन हजार रुपये. समजलं? पुढचा प्रश्न पहा, एका शिवण यंत्राची छापील किंमत चोवीसशे रुपये आहे. पुन्हा एकदा सांगतो, छापील किंमत म्हणजे काय असते, विक्री किंमत. काय असते, विक्री किंमत असते छापील किंमत म्हणजेच. बघा दुकानदार त्या छापील किमतीवर दहा टक्के सूट देतो, डिस्काउंट देतो, तरीही त्यास आठ टक्के काय होतो, नफा होतो. तर त्या शिवण यंत्राची खरेदीची किंमत किती? तर काय मांडायचं, खरेदी किंमत, बाजूला काय मांडायचं, विक्री किंमत. खरेदी किंमत, विक्री किंमत, सेकडा नफा, सेकडा तोटा, चार गोष्टी झाल्या, कुठल्याही सूत्राची आवश्यकता नाही. तर बघा काय करायचं आता, काय म्हणते ते आपल्याला बघा दहा टक्के काय करतो, सूट देतो. मग जर शंभर रुपयाची खरेदी किंमत असेल किंवा शंभर रुपयाची ती जर वस्तू असेल, दहा टक्के सूट देतो. किती टक्के सूट देतो? दहा टक्के सूट देतो. म्हणजे ती वस्तू किती रुपयाची असेल? नव्वद रुपयाची. किती रुपयाची असेल? नव्वद रुपयाची. इथं किती मांडून घ्या? नव्वद मांडून घ्या. ठीक आहे. पुन्हा बघा दहा टक्के सूट देतो तरी एक आठ टक्के काय होतो? नफा होतो. मग शंभर रुपयावर काय होतो? आठ टक्के जर नफा होत असेल तर ती वस्तू आपल्याला एकशे आठ रुपयाला विकावं लागेल. जर नुसती आठ रुपयाला विकली ना परंतु लाखाचे बारा हजार आपल्याला जमिनीसहित विकावं लागेल. असा जर आपण व्यवसाय केला काय विकावं लागेल? जमिनीसहित दोन किडण्या त्या विकावं लागतील. त्याच्यामुळं शंभरची वस्तू आठ टक्के नफा होतो, किती रुपयाला विकावं लागेल? जर तुम्हाला आठ टक्के नफा घ्यायचा असेल तर एकशे आठ रुपयाला विकावं लागेल. कळलं? आता बघा विक्री किंमत किती होईल त्याची? मग एकशे आठ रुपये होईल. विक्री किंमत किती होईल? एकशे आठ रुपये होईल. आता विक्री किंमत एकशे आठ झाली तर त्या शिवण यंत्राची खरेदीची किंमत किती? आता खरेदीची किंमत माहित नाही, खरेदीची किंमत एक्स माना, पण छापील किंमत किती दिलेली आहे? चोवीसशे रुपये. छापील किंमत म्हणजे काय असते? विक्री किंमत असते. छापील किंमत म्हणजे काय असते? विक्री किंमत. विक्री किंमत खाली विक्री किंमत मांडा, खरेदी किंमत खाली खरेदी किंमत मांडा आणि फक्त काय करा? तिरकस गुणाकार करा. काय करा? तिरकस गुणाकार करा. मग काय मांडावं लागेल? नव्वद गुणाकारामध्ये चोवीसशे छेदामध्ये किती येतील? एकशे आठ येतील. ह्याला भाग द्या. आता काय करावं लागेल? नऊ एक नऊ, नऊ शून्य शून्य. ठीक आहे. आता परत काय होईल? नऊ एक नऊ, इथं किती उरला? एक उरला, अठरा झाले, नऊ दुने अठरा, पुन्हा बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, त्याच्यावरचे पुढचे दोन शून्य, पुन्हा बे एक बे, इथले दोन शून्य, हिता एक शून्य, असे एकूण किती शून्य होतील? तीन शून्य. म्हणजेच बघा त्या शिवण यंत्राची खरेदी किंमत किती येईल पोरांनो? दोन हजार. तर शोधा मग पर्याय कुठं आहे दोन हजार, ते आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल पोरांनो? पर्याय क्रमांक तीन, दोन हजार याचं उत्तर असणार आहे. समजलं? फक्त काय करायचं आपल्याला, जर बघा सुरुवातीला दहा टक्के सूट देतोय, खरेदी किंमत नव्वद मांडा, आठ टक्के नफा होतोय, विक्री किंमत एकशे आठ मांडा. तर जर छापील किंमत म्हणजेच काय असते, विक्री किंमत जर चोवीसशे असेल तर खरेदी किंमत किती असेल? एक्स असेल. तिरकस गुणाकार करून भाग द्या, झालं उत्तर. ना सूत्र ना काही फंडा. ठीक आहे. पुढचा प्रश्न सेम तसाच आहे. बघा आता एका साडीच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही दुकानदारास सोळा टक्के काय होतो? नफा होतो. जर त्या साडीची छापील किंमत आठशे सत्तर रुपये असल्यास खरेदीची किंमत किती होईल किंवा खरेदीची किंमत किती असं आपल्याला विचारलंय. डायरेक्ट इथं मांडलं तरी चालेल. बघा वीस टक्के सूट म्हणजेच वस्तू किती रुपयाची? ऐंशी रुपयाची. वीस टक्के सूट म्हणजे वस्तू किती रुपयाची? ऐंशी रुपयाची. आणि जर सोळा टक्के सोळा टक्के काय होत असेल? नफा होत असेल तर वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? एकशे सोळा रुपयाला. वीस टक्के सूट वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? ऐंशी रुपयाला. पण सोळा टक्के नफा म्हणजे वस्तू किती रुपयाला विकावं लागणार आहे? एकशे सोळा रुपयाला. डायरेक्ट मांडून घ्या. खरेदीची किंमत डॅश विक्रीची किंमत विक्रीची किंमत. आता बघा खरेदीची किंमत किती आहे? समजा वीस टक्के सूट दिली म्हणजे किती रुपयाला वस्तू? ऐंशी रुपयाची वस्तू. विकली किती रुपयाला? सोळा टक्के म्हणजेच एकशे सोळा रुपये. आता बघा विकली काय आपल्याला? छापील किंमत विचारली. छापील किंमत विचारली काय? खरेदी किंमत. मग खरेदी किंमत किती मांडा? एक्स मांडा. विक्री किंमत आठशे सत्तर. जी छापील किंमत असते ती काय असते? विक्री किंमत असते. आता काय करावं लागेल? तिरकस गुणाकार. काय करा? तिरकस गुणाकार करा. म्हणजेच ऐंशी गुणाकारामध्ये आठशे सत्तर छेदामध्ये एकशे सोळा, छेदामध्ये एकशे सोळा भाग द्या ह्याला. आता चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य, ह्याला चार न भाग जाईल, ह्याला चार न भाग जाईल. पुन्हा बघा चार दुने आठ, चार दुने आठ, उरले किती? तीन, चार नऊ छत्तीस, वीस छेदस्थानी एकोणतीस आले. आता बघा एकोणतीस ने वीस ला भाग जात नाही, भाग कशाला द्यावा लागणार आहे? सत्याऐंशी ला. आणि एकोणतीस काय आहे? मूळ संख्या आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला एकोणतीसचा पाडा पाठ नसतो, मग हे एकोणतीस आहे करून एकोणतीस भाग कसा द्यायचा हे सांगतो. जर तुम्हाला पाडा नाही आला तर डायरेक्ट भाग पण देता येईल. बघा काय करायचं, नऊ ला किती न गुणलं तर एकक स्थानी सात येतील, नऊ ला जर तीन न गुणलं तर एकक स्थानी किती येतील? सात येतील. म्हणजे तीन तीन नऊ सत्तावीस, हातचे आले दोन, तीन दोन्ही सहा, सहा दोन किती होतील? आठ. आपल्याला सत्याऐंशी मिळतात. म्हणजेच एकोणतीस एक एकोणतीस एकोणतीस तरी किती होतील? सत्याऐंशी, एकोणतीस शून्य शून्य. तर पोरांनो मग काय राहिलं आता? वीस गुणाकारामध्ये तीस, वीस गुणाकारामध्ये तीस. तर ह्या दोघांचा गुणाकार करून घ्या. तीन दोन्ही सहा, वीस वरचा एक शून्य, तीस वरचा एक शून्य, एकूण दोन शून्य. उत्तर किती आलं आपलं? त्या वस्तूची खरेदी किंमत किती असेल पोरांनो? दोन हजार. शोधा कुठं पर्याय आहे दोन हजार. जो जीतेगा वही सिकंदर, जो जीतेगा वही सिकंदर. आणि जर असे प्रश्न जर आपले चुकले तर आपण यशापासून कोसो दूर जातो. त्याच्यामुळं प्रश्नावर लक्ष ठेवा. या प्रश्नाचा पर्याय किती आहे? सहाशे. कुठं आहे? पर्याय क्रमांक एक. उत्तर काय आलं? सहाशे.
पुढचा प्रश्न खूप सोपा आहे बघा. आता पुढचा प्रश्न खूप सोपा आहे. अ ने एक घड्याळ पाचशे चाळीस रुपयास विकले, पाचशे चाळीस रुपयास विकले तेव्हा त्याला दहा टक्के काय झाला पोरांनो? तोटा झाला. मग दहा टक्के जर तोटा झाला असेल तर शंभर रुपयाचा घड्याळ किती रुपयाला विकला असेल त्यानं? नव्वद रुपयाला विकला असेल. दहा टक्के तोटा झाला, शंभर रुपयाचा घड्याळ किती रुपयाला विकलं? नव्वद रुपयाला विकलं. डायरेक्ट मांडून घ्या. जर बघा, जर त्याला असं वाटत असेल की वीस टक्के नफा व्हावा, किती टक्के? वीस टक्के नफा व्हावा, म्हणजे जर वीस टक्के नफा पाहिजे असेल तर शंभर रुपयाचं घड्याळ किती रुपयाला विकावं लागणार आहे? एकशे वीस रुपयाला विकावं लागणार आहे. किती रुपयाला विकावं लागणार आहे? एकशे वीस रुपयाला विकावं लागणार आहे. व्हावा अशी त्याची इच्छा असती तर त्याने ते घड्याळ किती रुपयास विकायला हवे होते? आता मगाशी आपण खरेदी किंमत काढली, किती रुपयास विकायला हवे होते म्हणजे काय करावं लागणार आहे? विक्री किंमत. सूत्र मांडायचं नाही, फक्त दोन गोष्टी मांडा, खरेदी किंमत, विक्री किंमत. आता सुरुवातीला काय होतं? दहा टक्के नफा होतो, म्हणजे ती वस्तू किती रुपयाची आहे? नव्वद रुपये, नव्वद रुपयाची. ठीक आहे. बघा वीस टक्के नफा हो असण्याची इच्छा असती, ती रुपये किती, ती वस्तू किती रुपयाला विकावं लागली असती? एकशे वीस रुपयाला विकावं लागली असती. बघा जर त्याची इच्छा असती तर ते म्हणते त्याला इच्छा असते त्याची, तर बघा अने एक घड्याळ किती रुपयाला विकलंय ते? पाचशे चाळीस रुपयास विकलंय. विक्री किमतीखाली विक्री किंमत आली पाहिजे, खरेदी किमतीखाली खरेदी किंमत आली आली पाहिजे. तर त्याने ते घड्याळ किती रुपयास विकायला हवे होते? सुरुवातीला विकले पण दहा टक्के तोटा झालाय, सुरुवातीला विकले पण दहा टक्के तोटा झाला. इथे किती घ्यावे लागतील बरोबर? पाचशे चाळीस. विक्री किंमत किती काढावं लागेल? एकशे रुपये. त्याला विकून द्यायचं घड्याळ. लक्षात आलंय का? बघा एक घड्याळ पाचशे चाळीस रुपयास विकले आहे, तुम्ही म्हणता मग विक्री खाली किंमत, विक्री किमती खाली विक्री किंमत मांडली पाहिजे, पण सुरुवातीला विकले त्यांनी दहा टक्के तोटा झालाय, सुरुवातीला दहा टक्के तोटा झालाय, नव्वद खाली मांडले, डायरेक्ट नव्वद खाली पाचशे चाळीस मांडा. आता तिरकस गुणाकार करा. तिरकस गुणाकार कसा करावा लागेल? पाचशे चाळीस गुणाकारामध्ये एकशे वीस छेदामध्ये किती मांडावे लागतील? नव्वद मांडावे लागेल. डायरेक्ट पद्धत, डायरेक्ट पद्धत. बघा भाग द्यायला आता हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटून जाईल, नऊ एक नऊ, नऊ सकी चौपन्न. आता सहा गुणाकारामध्ये एकशे वीस, आपण डायरेक्ट सहाचा आणि बाराचा गुणाकार करू, बार सक बहात्तर म्हणजेच बहात्तर आले, आणि ह्याचा बारावरचा एक शून्य देऊन टाका, किती होतील? एकशे सॉरी सातशे वीस. तर शोधा पर्याय कुठं आहे? सातशे वीस, सातशे वीस कुठं आहे पर्याय? पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, अ ने एक टेबल चारशे पन्नास रुपयास विकले. किती रुपयास विकले? चारशे पन्नास रुपयास विकले. त्यात त्याला दहा टक्के तोटा झाला. दहा टक्के तोटा म्हणजे वस्तू शंभरची किती रुपयाला विकावं लागणार आहे? नव्वद रुपयाला विकले असेल. किती रुपयाला विकले असेल? नव्वद रुपयाला विकले असेल. बघा, जर त्याची किंवा जर वीस टक्के नफा व्हावा किंवा मिळावा अशी त्याची इच्छा असते, म्हणजे वीस टक्के नफा म्हणजे शंभरची वस्तू किती रुपयाला विकावी लागणार आहे? एकशे वीस रुपयाला. अशी त्याची इच्छा असते तर त्याने तो टेबल किती रुपयास विकायला हवा होता. आता बघ काय करायचं, जर समजा त्या टेबलाची शंभर रुपये किंमत आहे, किती रुपये किंमत आहे? आता शंभरच काय घ्यायचे? आपल्याला शेकडा विचारले, शंभरच काय घ्यायचे? आपल्याला शेकडा विचारले. दहा टक्के तोटा आहे म्हणजेच बघा दहा टक्के काय झाला? तोटा झाला. शंभरची वस्तू दहा टक्के तोटा झालाय म्हणजे विकावी किती रुपये लागणार आहे? नव्वद रुपयाला. तोटा झाला तर हा काय झाला? तोटा झाला. ठीक आहे. पुन्हा बघा, शंभरची वस्तू आहे, वीस टक्के नफा व्हावा अशी त्याची इच्छा आहे, त्याची मानसिकता आहे, तर ती वस्तू किती रुपयाला विकावी लागणार आहे? एकशे वीस रुपयाला. हा काय झाला? नफा झाला. बस एवढ्या दोन गोष्टी कळल्या तरी भरपूर झाल्या तुम्हाला. मांडायचं कसं? खरेदी किंमत, विक्री किंमत. परीक्षेमध्ये असं नाही मांडलं तरी चालेल, फक्त त्रिराशिक मांडा. तर आता काय करायचं बघा, सुरुवातीला काय झाला? तोटा झाला, इथं नव्वद घ्या. पुन्हा काय झाला? नफा झाला, मांडा किती? एकशे वीस मांडा. शेवटी बघा प्रश्न वाचा आणि आस तर त्याने तो टेबल किती रुपयास विकायला हवा होता, म्हणजे विक्री किंमत माहित नाही, विक्री किंमत किती मांडा? एक्स मांडा. हे चारशे पन्नास कुठे येतील? नव्वदच्या खाली. चारशे पन्नास तिरकस गुणाकार करा. काय करावं लागेल आपल्याला आता बघा, चारशे पन्नास गुणाकारामध्ये एकशे वीस, छेदामध्ये किती येतील पोरांनो? नव्वद येतील. एक शून्य काटला, एक शून्य काटला, नऊ एक नऊ, नऊ पाची पंचेचाळीस. म्हणजेच बघा काय होईल आता, पाच सहा आणि बाराचा गुणाकार करा, बारा पंचे साठ, बारा वरचा एक शून्य द्या, एक शून्य दिला, उत्तर किती आलं? सहाशे उत्तर आलं. तर या प्रश्नाचं उत्तर किती पोरांनो? पर्याय क्रमांक चार, सहाशे याचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका खूप छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.